नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनं जाती चम्पितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते प्रकल्पितं कल्पितम्. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून या विवाह सोहळ्याला.
अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान द्वेष्टित, न्यायालंकार मंडित, सशास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
चल, त्यानंतर वर आणि वधू या दोघांना विनंती, कृपया आपण आपला उजवा पाय समोरील पायपाटे लावावा. दोघांनी समोर हाताला हात लावावे. दोनही मामांना विनंती, कृपया आपण आपापल्या पल्ल्यांच्या पाठीमागे उभे राहावं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वधूवर्य शुभं भवतु, शुभ लग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रीं गिरिजात्मजं सुवरदां विघ्नेश्वरम ओजरम ग्रामे रांजन संस्थितो गणपती कुर्यात सदा मंगलं वधूवर्य शुभं भवतु शुभ लग्न सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्र वती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णात पूर्ण जल हे समुद्र सरिता कुर्यात सदा मंगलम वधूवर्य शुभं भवतु शुभ लग्न सावधान. गोत्रे भिन्न परस्पराहुन तशी की भिन्न जांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते हे ईश्वर कृपे घडोनी सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्याचिर नित्य शंकर कृपे कुर्यात सदा मंगल. वधूवर्य शुभं भवतु शुभ लग्न सावधान. लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग पुला वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीन हेची कतिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्था श्रमः तुम्हा वधूवरान कुर्यात सदा मंगलम वधूवर्य शुभम भवतु शुभ लग्न सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावे घरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतर्पदाते धरा दृष्टांदृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्र बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम. वधूवर्य शुभम भवतु शुभ लग्न सावधान. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतस्तुर्वन्तु देवेस्तवे वैदेसांग पदकर्मृषते गायन्त्यं सामगा ध्यानदगन मनसा पश्यन्त्यं योगिनो यस्या तन्न विदासुरासुरगणा देवाय तस्मै नमः. मंगलं भगवान विष्णुः मंगलं गरुडध्वजो मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरे. यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्तदेव समागमे ऋषिभिस्तुतमानस्य तत्ते भवन्तु मंगलम्. तदेव लग्नमसुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. इष्टदेवता ग्रामदेवता चिंतन शुभ लग्न सावधान स्थानदेवता वास्तुदेवता.